नवी मुंबई भाजीपाला वेलफेअर असोसिएशनच्या वतीने पुन्हा एकदा मी आपले या सर्व शेतकरी बांधवांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण करतायत APMC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय सतीश निकम साहेब. यानंतर या ठिकाणी दीप प्रज्वलन करतायत ते आपले उद्योजक, पनवेलचे उद्योजक एकनाथ दुधे साहेब, त्यानंतर ज्ञानेश्वर दुधे साहेब. सुंदर असा हा कार्यक्रम, हा सोहळा सुरुवात झालेली आहे. राणे साहेब, महेश राणे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतोय. म्हणजे मी आलो आणि मला माझंही कुठेतरी तिथे फुल ना फुलाची पाकळी असायला पाहिजे असे या ठिकाणी त्यांनी मदतीचा हात केलाय. खरोखर एक भाग्य आहे की असे जरी आम्हाला शक्य नसेल तरी सुद्धा कोणी करत असेल तर त्यांना आपण मदत करायला पाहिजे. आज या ठिकाणी असे मान्यवर बसलेले आहेत. मी एकनाथ दुधे साहेबांना विनंती करतो की आपण सुद्धा या ठिकाणी शुभेच्छापर या ठिकाणी मार्गदर्शन करायचे.
आज नवी मुंबई भाजीपाला व्यापारी वेलफेअर असोसिएशन यांच्या वतीनं जो हा कार्यक्रम राबवण्यात येतो, हा एवढा पुण्याचा आणि भाग्याचा कार्यक्रम आहे आणि त्याला सर्व सहाय्य, आर्थिक सहाय्य सोपानरावजी मेहर करतायत. शिवाय त्यांची सगळी, हे एका माणसाचं काम नाही, त्यांच्यासोबत त्यांची सगळी भाजी मार्केटची टीम हे अहोरात्र कार्यक्रम करत असतात, कार्यरत असतात आणि ते या याच्यात सगळं वाहून घेतात. आपल्याला आज या कार्यक्रमासाठी जे मान्यवर उपस्थित झालेले आहेत ते पण आपल्याला माहीत आहेत की किती मोठ्या मनाचे आहेत. शिवाय या कार्यक्रमाला कुठल्याही पक्षाचं असं बॅनर नाही आहे, याच्यापासून मला कुठला स्वार्थ मिळेल असं कुणाचंच यातलं हे कल्पना नाही आहे. मला फक्त समाजकार्य करायचं आहे. तर प्रत्येकाने आपलं समाजकार्य करण्यासाठी एक कुठली तरी कल्पना आली आणि ती कल्पना प्रत्यक्षात 9 वर्षे उतरवतात. आज ही एवढी मोठी कल्पना आहे की खेडोपाड्यातले, ते नुसतं नवी मुंबईतले नाहीत किंवा वसिल्याचे लोक नाहीत किंवा नातेवाईक नाहीत, कुठलेही गरीब ज्यांना काशी यात्रेचं दर्शन घ्यायचं आहे अशा लोकांचे विनामूल्य शिवाय व्यवस्थितपणे नेणे आणि आणणे, त्यांच्या खाण्यापिण्याची, राहण्याची, वाहनाची सर्व जबाबदारी स्वीकारणे हे जे कार्य करतात हे खरोखरच खूपच भाग्याचं आहे. मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो की मेहर आणि यांचे कुटुंब तसेच त्यांचे सर्व या कार्यक्रमात राबणारे साथीदार यांना परमेश्वर खूप खूप आशीर्वाद देवोत. शिवाय आपण सर्वजण या काशी यात्रेला चाललेले आहेत. कुठल्याही तीर्थक्षेत्राला जाताना आपण देवाचं दर्शन घेतो का तर देवाचे आशीर्वाद मिळावे. मी तुम्हाला शुभेच्छा देतो की हा प्रवास आपला सगळ्यांचा सुखरूप हो आणि सर्वांना देवांनी भरभरून आशीर्वाद देऊन तुमचं पुढील आयुष्य, तुमचं कुटुंब, तुमच्या काही मागण्या असतील त्या परमेश्वरांनी पूर्ण कराव्या ही मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि हा एवढा चांगला उपक्रम राबवल्याबद्दल आता मी त्यांची परमिशन नाही घेतली, परंतु राणे साहेबांनी इथं काहीतरी बक्षीस म्हणजे देणगी जाहीर केलेली आहे. मी त्यांची माफी मागतो, सोसायटीची माफी मागतो आणि 2,51,000 रुपये मी माझ्या वतीनं या कार्यक्रमासाठी लगेच ताबडतोब उद्या देतो, कारण मी आज सोबत आणलेलं नाही आहे. आणि तुम्हाला माहित आहे की या भाजी मार्केटची आपली जी मंडळी आहे किंवा फ्रूट मार्केटची ही मंडळी नेहमीच समाजासाठी काही ना काही करत असते. नाटा साहेब त्याच्यात सर्वात पुढे आहेत, पिंगळे साहेब आहेत, त्यांनी आत्ताच मोठं रामराव ढोक महाराजचं रामायण घेतलं की आपण देवाच्या चरणी प्रार्थना करतो की देवा मला, माझ्या कुटुंबाला, माझ्या समाजाला, या गरीब शेतकऱ्याला सुखी राहू द्या. आज सगळे हे शेतकरी गरीब शेतकरी आहेत, त्यांची काशीची यात्रा, मुलगा जरी आज 1 लाख रुपये पगार कमावत असेल तरी जर त्याला विचारलं की बाबा रे मला काशीच्या यात्रेला जायचं आहे, मुलगा बायकोची सल्ला घेते आणि बायको म्हणते कशाला आता काशीसाठी 10,000 रुपये खर्च करायचे. अशी आपल्या समाजात जी रूढी आणि परंपराच हे वापरत चाललेली आहे, त्याला बाधा करण्याचं काम आणि त्याला एक बंधन करण्याचं काम आमच्या या मंडळीने घेतलेलं आहे, सोपानराव मेहर यांनी घेतलेलं आहे. खरोखर त्यांच्या मानावे तेवढे धन्यवाद कमी आहे. तो आपल्या घरातून आपल्या आई वडिलांनी किंवा नातेवाईक जर सोबत असते, आपल्या गाडीत जाताना जागा असते तरी त्यांना तिथं कुठं गर्दी सांभाळायचं, 10 दिवस कुठं सोबत फिरवायचं, ही कल्पना आपल्या ह्याच्यात आपल्या नातेवाईकाबद्दल, शेजाराबद्दल, गावातल्याबद्दल आपल्या मनात येते.
राबवत जा, त्या ठिकाणी प्रत्येकाचा थोडा निश्चित तुम्हाला हातभार लागत जाईल. आता खरं तर दुबे साहेबांचा आणि माझा परिचय फक्त पंढरपूरचा, परंतु खूप भाविक माणूस आहे.
कुणाचे कीर्तन ठेवतील, कुणाचे रामायण ठेवतील. आणि एवढा मोठा उद्योग करताना त्यांनी मला पंढरपूरमध्ये सांगितलं, लोक भाजीमधले सोपान शेटांना आता आम्ही व्याय झालो. मला खूप आनंद वाटला. नंतर मी सोपान शेठ सहज म्हटले, अहो एकनाथराव डुबे खूप मोठे माणूस आहे, परंतु जे पैशाने मोठे असले तरी मनाने त्याच्या डबल मोठे आणि फार मोठा धार्मिक माणूस आहे. म्हणून शेठ तुम्ही पण तिथं संपूर्ण तुमच्या बंधुरासह उपस्थित राहिले. शिवाय ते पंढरपूरची वारी बंधुराजांनी किती वेळा पायी केलेली, दरवर्षी पायी जातात.
माझं नाव धनश्री सोपान मेहर आणि माझ्या नावाच्या पुढे धनश्रीच्या पुढे हे जे काही सोपान मेहर नाव लागतं त्यामुळे माझ्या नावाला एक मान आहे, एक अभिमान आहे. ह्या काशी यात्रेची सुरुवात कशी झाली मी सांगते. एक दिवस मी आणि माझे वडील आम्ही असंच हॉलमध्ये बसलो होतो आणि माझे वडील त्यांची मोठी आई म्हणजे आमची जाईबाई मेहेर जे आता नाही आहेत त्यांच्याबद्दल मला सांगत होते की त्यांनी नेहमी त्यांना मार्गदर्शन केलं की सोपान तू कधी पण आयुष्यामध्ये जे पण कमवशील पण तू दुसऱ्यांसाठी पण जग. त्यांची पण फार इच्छा होती की काहीतरी काशीला जावं. आमच्या वडिलांचे वडील लवकर गेले त्यामुळे आणि त्याचप्रमाणे अथक परिस्थिती असल्यामुळे पैसे नसल्यामुळे त्यांना कधी त्यांच्या आई वडिलांची इच्छा पूर्ण करता आली नाही.
जोपर्यंत परिवाराचं सहकार्य लाभत नाही तोपर्यंत तो कार्यक्रम, तो कुठलाही व्यक्ती यशस्वी होऊ शकत नाही. कोणतंही असेल तर या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी होतो. हे परिवार मी तुम्हाला का ओळख करून दिली याचं कारण तुम्हाला सांगतो. मेहर साहेबांची असणारी अथक परिश्रम आणि त्याला सहकार्य लाभलं तर ते त्यांच्या पत्नीचं, त्यांच्या मुलांचं, मुलीचं आणि त्यांच्या सुशा ज्या आहेत त्यांचं सहकार्य लाभतं, म्हणूनच हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करू शकतो. आणि मान्यवरांच्या हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान झालेला, खरोखर भाग्यवान आहात. आपल्या सर्वांच्या वतीने, म्हणजे तुमच्या वतीने आपण हा सन्मान करतो हे लक्षात ठेवा. हा जो सन्मान होतो तो आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी सन्मान केला जात आहे. हे खरोखर एक भाग्य आहे. या ठिकाणी मी चौगुले साहेबांना विनंती करतो की आपण मुलाचं मार्गदर्शन या ठिकाणी करायचं आहे.
नवी मुंबई भाजीपाला व्यापारी वेलफेअर असोसिएशन प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील 700 शेतकरी बंधू यांना काशी अयोध्या यात्रेस शुभेच्छा देण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे उपनेते राज्यमंत्री माननीय नाटासाहेब, व्यासपीठावर असलेले, माझ्या बाजूला असलेले आमचे सहकारी मित्र पिंगळे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले PI Nikam साहेब, व्यासपीठावर असलेले सर्व ज्येष्ठ नेतेगण, खास करून आज ज्यांचा सन्मान झाला आणि जे याच्यात पुढाकार असतो ह्या सर्व गोष्टीमध्ये, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या गोष्टी सर्व 700 लोक काशीला अयोध्येला जाऊन येणार आहेत, ते त्यांचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत ते सोपान शेठ मेहर. खरं पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे मला वाटतं याही वर्षी यांची कितवा वर्ष आहे, आता 9वं वर्ष आहे. 9 वर्षाचा जर हिशोब केला तर फार वेगळा हिशोब लागतो. मला वाटतं 9 वर्षाचा हिशोब ह्या पद्धतीने जर केला तर 700 लोकांचा जो एक आशीर्वाद असतो तो मेहर साहेबांना खऱ्या अर्थाने मला वाटतं की असा आशीर्वाद आयुष्यामध्ये कोणाला भेटणं हे ठराविकच लोकांचं पुण्यकाम असतं. मी तर बोलतो की ते श्रावण बाळाप्रमाणे जसं श्रावण बाळ आई वडिलांना घेऊन जातो त्याच पद्धतीने मेहर साहेबांनी ही मोठी एक वेगळ्या पद्धतीची कल्पना आणून या शेतकरी कुटुंबांना काशी आणि अयोध्येला घेऊन जात आहेत. मला वाटतं की एवढं घरातली मुलं सुद्धा कधी त्यांच्या डोक्यामध्ये विचार येत नाही की आपले आई वडील आहेत, आपला परिवार आहे. घरातले 3-4 लोकांना अयोध्येला काशीला घेऊन जायचं बोललं तर आपल्याला फार जीवावर येतं, पण एवढ्या लोकांना घेऊन जाणं आणि त्यांना व्यवस्थितपणे घेऊन जाऊन व्यवस्थितपणे आणणं हे वेगळ्या पद्धतीचं काम, हे सामाजिक असेल आणि वेगळ्या पद्धतीने यांनी केलेले हे काम. मेहर साहेब, तुम्हाला तर कुठेतरी आयुष्यात तुम्हाला ना तुमच्या कुटुंबाला परमेश्वर काही गोष्टी देऊन जातील.
नवी मुंबई भाजीपाला व्यापारी वेलफेअर असोसिएशन शेठ मेहर, सॉरी, माझे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय विजयजी चौगुले, शंकर शेठ, सन्माननीय मिलिंदजी, निकम साहेब, दुबे साहेब, राणे साहेब, सर्व मेहर कुटुंबीय आणि यात्रेसाठी निघालेले सर्व आई वडील, सर्वप्रथम मी मेहर साहेबांना मनापासून खूप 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 धन्यवाद देतो. आपण पाहिलं मेहर साहेब आपण पाहिलं की देवाने आपल्याला ऑलरेडी आशीर्वाद दिलेले आहेत. आपली कन्या या ठिकाणी ज्या धाडसाने उभी होती आणि ज्या शब्दामध्ये तिने भाषण केलं किंवा तिचं मनोगत व्यक्त केलं, खूप मोठं पुण्याचं काम आहे, म्हणूनच इतकी चांगली कन्या आपल्या पोटी जन्माला आलेली आहे आणि तुम्हाला ऑलरेडी या सगळ्यांचे आशीर्वाद मिळालेले आहेत. तिथं मी भाषण ऐकत होतो, मला वाटलं आमच्या जशा रणरागिणी तिला आपल्याकडे घेऊन टाकावं. खूप छान बोलली बेटा तू, खूप छान बोलली आणि अशीच प्रगती कर, असं धाडसाने समाजामध्ये काम कर, खूप मोठी होशील तू. मेहर साहेब 777 770 लोकांना काशीला नेणं, प्रयागला नेणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. मोठ्या मोठ्या कंपन्या सुद्धा, केसरी असेल किंवा अन्य कंपन्या असतील, हे जेव्हा लोकांना घेऊन जातात आणि परत येतात त्याच्यामध्ये खूप लोकांच्या खूप तक्रारी असतात आणि ते पैसे देऊन तक्रारी आपल्याला कराव्या लागतात, इतकी गैरसोय होते. परंतु तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने या सगळ्या माता पित्यांना यात्रेला घेऊन जाता, त्याचं ज्या पद्धतीचं नियोजन करता, त्यांची ज्या पद्धतीने सोय करता, ज्या पद्धतीने त्यांची सेवा करता आणि दर्शन त्यांना घडवता, त्याच्याबद्दल तुम्हाला किती धन्यवाद द्यावे हेच मला कळत नाहीये. सगळ्यांनी तुमचं कौतुक केलं. पहा, मिलिंद तुम्हाला श्रावण बाळ बोलला, चौगुले साहेबांना माहित नव्हतं मिलिंद काय बोलला, चौगुले साहेब आत्ता आले, पण ते सुद्धा तुम्हाला श्रावण बाळ बोलले. याचा अर्थ तुम्ही खरोखर श्रावण बाळ आहात आणि सगळ्यांच्या मनामध्ये, आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल खूप स्नेहाची, प्रेमाची भावना निर्माण झालेली आहे. जाणाऱ्या सगळ्या माता पित्यांना मी एवढीच विनंती करेल की यावर्षी थोडी थंडी जास्त आहे, त्या भागामध्ये बर्फ वर पडलेला आहे नॉर्थला खूप मोठ्या प्रमाणावर. आपल्याकडे आपल्याला जाणवते सगळ्या भागामध्ये थंडीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, आपलं वय झालेलं आहे, म्हणून बेसिकली मूळतः तुम्ही थंडीपासून काळजी स्वतःची घ्या.